Welcome.
आज ना माझ्याकडे kitty पार्टी होणार आहे. खरं तर माझी किटी ही लास्ट मंथचीच होती. मी लास्ट मंथमध्येच ही पार्टी देणं अपेक्षित होतं, पण माझ्या काही पर्सनल कारणांमुळे आणि दिवाळीसुद्धा होती ना, आपण सगळेच खूप बिझी होतो, काही आउट ऑफ स्टेशनसुद्धा होते, म्हणून मी ही पार्टी पोस्टपोन केली होती. आज मी फायनली देणार आहे. आज आहे शुक्रवार आणि सहा तारीख आहे. अम, कारण आता मी दिल्यानंतर या महिन्यात जिचा नंबर आहे तिचीसुद्धा पार्टी असणार आहे. मग मी ना आज बनवते आहे हंगकड सँडविचेस. त्याच्यासाठी हे घरचं लावलेलं दही कॉटनच्या कपड्यामध्ये मी बांधून ठेवलं आणि त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. ते तिकडे होतं आहे तोपर्यंत साईड बाय साईड मी इकडे बाकीची सँडविचेसची तयारी चालू केली आहे. सगळ्यात अगोदर पुदिना चटणी बनवते आहे. आणि हो, ही सगळी तयारी मी कालच करून ठेवलेली होती की साऱ्या भाज्या आणणं, अ, कोथिंबीर निवडून ठेवणं, पुदिना निवडून ठेवणं, लसूण सोलून ठेवणं, बाकी सगळ्या गोष्टी मी करून ठेवलेल्या होत्या. आता जस्ट सगळं असेंबल करायचं आहे. ताजी ताजी ही पुदिन्याची चटणी बनवते आहे. त्याच्यासाठी खूप सारी कोथिंबीर घेतली, पुदिना घेतला, अद्रक, हिरवी मिरची, लसूण मी नाही टाकणार. सगळे मसाले मी अगोदरच इथे काढून घेतलेले आहेत, म्हणजे विसरायला नको काहीच. तर सैंधव मीठ म्हणजेच काळं मीठ मी यामध्ये ॲड केलं आणि साधं मीठ, चाट मसाला, टेस्ट येण्यासाठी चाट मसालासुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. लिंबूसुद्धा मी चिरून साईडला ठेवला आहे. हां, हिंग ॲड केलं मी आत्ता. ही जी, अ, सॉफ्टवाली शेव असते ना, ती यामध्ये ॲड करायची आहे. पुदिन्याची चटणी अतिशय टेस्टी होते या शेवमुळे आणि अख्खा एक मोठा लिंबू मी त्यामध्ये पिळलेला आहे. या सगळ्यांमुळे चटणीची टेस्ट वाढते आणि खूपच मस्त झाली होती बरं का चटणी. मैत्रिणींना तर खूपच आवडली. हां, पण हे जे काही मी हंकड, अं, खूप साऱ्या भाज्या घातलेलं सँडविच बनवते आहे ना, ते मात्र मी पहिल्यांदाच बनवते आहे आणि तेही डायरेक्ट मैत्रिणींवरती त्याचा ट्रायल घेते आहे. मैत्रिणी आपल्याच आहेत, अगदी घरच्यासारख्या, त्यामुळं मी अगदी बिनधास्त करायला हे घेतलं आहे. आणि हा काही आनंद वेगळाच की आपण अंदाजानं एखादं भांडं घ्यावं आणि त्यामध्ये काढणारी वस्तू अगदी परफेक्ट बसावी. हं, खुशी होते ना अगदी मनाला. दह्यामधलं पाणी काढण्यासाठी हे अशा पद्धतीनं मी जे ठेवून दिलं होतं ते आता काढून घेते आहे. माझं ना थोडंसं इकडे चुकलंच. हा जो कॉटनचा कपडा मी घेतला होता ना, हा खूपच, अ, पातळ होता. थोडंसं जाड कपडा हवा, कारण या कपड्यामध्येच ते अर्धं दही चिपकून राहिलेलं होतं.
तर हे बघा, आता या दह्यामध्ये ना थोडीशी मी पिठी साखर ही ॲड करते आहे. आणि हा मी परवाच ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेला काचेचा हा मिक्सिंग बाउल खूप युजफुल आहे, खूप कामाचा आहे किचनमध्ये. आणि आता ना साखर टाकून हे दही असं छानसं फेटून घ्यायचं आहे खूप सारं. थोडक्यात काय, आपण इथे मायोनीज बनवतोय. बाहेरचं मायोनीज टाकण्यापेक्षा आपण ते दह्याचं बनवतोय. आणि भाज्या कोणत्या कोणत्या मी घेतल्या आहेत तर काकडी, गाजर, शिमला मिर्च, टोमॅटो, खूप सारा कांदा, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची. तर टोमॅटोचा जो काही हा आतला पार्ट आहे तो आपल्याला सँडविचेसमध्ये घालायचा नाही आहे, म्हणून तो मी काढून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवून देणार आहे या डब्यामध्ये. आणि इथे बघू शकता या साऱ्या भाज्या. शिमला मिर्च खरं तर अजून हवी होती, माझ्याकडे एकच होती आणि मी खरं तर विसरले. मला असं वाटलं खूप साऱ्या शिल्लक आहेत, पण ही एकच माझ्याकडे ती शिल्लक होती. ज्या काही भाज्या मी या खिसल्या होत्या, चिरल्या होत्या, टोमॅटो आणि कांदा मी चिरला होता आणि शिमला मिर्च, काकडी आणि गाजर खिसून घेतलेलं होतं. ते सारं आता आपल्याला या दह्यामध्ये ॲड करायचं आहे. थोडं मी शिल्लक ठेवलं कारण हे इतकं पुरेसं होतं. मला असं वाटलं की माझा अंदाज पुरेसा आहे हा, आणि हो तेवढंच सफिशियंट झालं बरं का, अगदी व्यवस्थित पुरलं. आणि आता वरून मी चिली फ्लेक्स ॲड करते आहे टेस्टसाठी आणि ब्लॅक पेपर म्हणजेच काळ्या मिरीची पावडर ॲड केली मी यामध्ये. आणि पुन्हा यामध्ये थोडासा चाट मसाला टेस्टसाठी. खायचं म्हणजे आपलं नॉर्मल जे मीठ आहे ना ते मी आत्ता यामध्ये ॲड करणार नाही, कारण अजून वेळ आहे थोडासा, अर्धा एक तास. आत्ता जर का मी यामध्ये मीठ ॲड केलं ना तर याला खूप सारं पाणी सुटू शकतं, म्हणून नाही करायचं. ज्या वेळेला आपण सँडविचेस असेंबल करणार म्हणजे बनवणार ना त्याच वेळेला त्यामध्ये मी मीठ ॲड करणार आहे. तर बटर फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे. बनवलेलं मिश्रण, ब्रेड हे सारं आता मी एका जागेला ठेवून दिले, म्हणजे पार्टी सुरू झाली की पटापट सँडविचेस बनवून मला सर्व करता येतील.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि अगदी वेळेवर झालंय बरं का. चार वाजून जस्ट तीन मिनिटं होत आहेत आणि मी वाट बघतीये. बाकी सगळी तयारी करून ठेवली आहे. आल्या की जेव्हा खायचं ॲक्च्युली त्यावेळेलाच त्या मिश्रणामध्ये मीठ टाकायचं जे काही बनवलं आहे मी ते, आणि सँडविचेस पटपट तयार करायचे. चहा आणि खूप सारे नमकीन्स. तर आजचा व्लॉग नक्कीच एन्जॉय कराल, नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आणि चला, वेळ आहे माझ्याकडे. एक पार्सल रिसीव्ह झालं आहे ॲमेझॉनचं. आयकिया ब्रँडचा जो काही मिक्सिंग बॉल मी मागवला होता तो आला आहे, तोही आपण तोपर्यंत बघूया. चलो.
एक साडेतीनशे रुपयेचा काचेचा हा मिक्सिंग बॉल आणि एक दुसरा स्टीलवाला जो आहे आयकिया ब्रँडचा. तर हे दोन्ही मी ॲमेझॉनवरून एकसाथ ऑर्डर केले होते आणि हा आयकियावाला थोडा लेट रिसीव झाला आहे. बघूया आपण ओपन करून. पण मी समजत होते त्यापेक्षा हा खूपच साईजनी मोठा, अगदी स्टीलची पाठी वाटत होती मला ती. क्वालिटी मात्र एकदम भारी आहे, शेवटी आयकियाचा ब्रँड आहे ना तो. पण मी आता हे रिटर्न देते आहे कारण मला इतका मोठा नको आहे.
Welcome, welcome, welcome. Hi hi Sunaina.
वा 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 वा, सुंदर घर है यार तुम्हारा.
Thank you, thank you.
मस्त. Oh, I like that हल्का सा ग्लिटर ऑन that.
हाँ, राइट. रुको, लाईट लगाती हूँ.
भारी है.
Thanks.
बहुतेक शारा नाही येणार फक्त. तब्येत बरी नाही बोलली. हं, काय देऊ? तू फक्त इथं उभी राहा, मला सांग.
दूध, चहा.
दूध इथेच आहे.
किती कप बनवायचे?
ऍटलिस्ट
सगळ्यांचे बनवून ठेवायचे.
त्यांना आता त्याचं पुन्हा आणखी द्यायचं. डबल डबल पण पितो ना आपण. एक चौदा पंधरा कप तरी बनवा बनला पाहिजे एवढा एवढा, है ना? मलाही काढू का
हो हो काढून. बाहेर असले की मलाई नाही होत की जास्त?
आ?
बाहेर असल्यावर आहे याच्यामध्ये.
मी तरी त्याला उकळवलं नाही जास्त, का तर उतू जाईल म्हणून, कारण पातेलं कमी पडलं ना.
अरे प्याले ना.
अगं खूप येते.
फ्रीजमध्ये ठेवलं तर येतं, पण
हे आम्ही आत्ता गरम केले गं थोड्या वेळापूर्वी. म्हणलं ऐन वेळेला गडबड नको म्हणून सगळी तयारी करून ठेवली होती मी. तू दिसते?
दिसते.
<laughs> माझे अँगल ठरलेले, इथून घ्यायचं, तिथून घ्यायचं. लाव, टाक ना. पाणी उकळून फक्त दूध राहिलं तरी चालेल. अजून लागेल थोडं.
थोडं दूध टाकू.
हा, टाक.
तर की मला अप्रिशिएट करत नाही म्हणून मग तो तिच्यात इंटरेस्ट घ्यायचा बंद केला. बरं, माझ्याकडे केस होती शुभांगी, नवरा खूप सुंदर. नवऱ्याचं काय एक्सपेक्टेशन होतं माहितीये का? तू आहे अशी मला तू खूप आवडते, पण पकडलेल्या मळकटलेल्या कपड्यांमध्ये भेटू नको.
नको.
तू आली की तुला बघून मला फ्रेश वाटलं पाहिजे की मला ऍक्टिव्ह व्हावं आणि मी तुझ्या
आत्ता तुम्ही ज्या काही गप्पा ऐकल्या, ती माझी जी मैत्रीण आहे बोलतीये ती आहे लॉयर आणि ती काही केसेस तिच्या आम्हाला सांगत होती की सध्या डिवोर्सचं प्रमाण वाढलं आहे, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर वाढलेले आहेत, तर त्याचे एक्झॅक्टली काय काय रिझन्स असू शकतात.
हाँ, ये सबसे पहले आई है.
बेचारी फिर भी बढ़िया सी.
हाँ.
जब पानी मिला
वो दे रही है.
भाई पूछो मत.
सब आपकी राह देख रहे हैं.
वाला लेकिन मेरे निकली. हाँ.
नहीं नहीं, मैं वही वही उठाऊंगी.
जो बोलते हैं वो सच होता है.
नहीं नहीं नहीं, वहाँ से चालू करो. इसीलिए किसकी आने वाली है? ऑलवेज अच्छा बोलना चाहिए.
हाँ, सच में.
यार, किसकी आएगी यार?
किसकी आएगी?
काश मेरी आ जाए.
हाँ, आ जाए.
तो मैं आपको ना अरबी की सब्जी खिलाऊंगी, पक्का. डन. पक्का ना?
सबको लंच, हाँ?
हाँ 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 सबको लंच नहीं, चुप.
ए, लंच
नहीं नहीं, क्या सब लोग आ सकते हैं?
अरबी की सब्जी लंच.
देखो, जस्ट बोला और निकल गया.
ड्रामेबाज.
बात बता दो.
कोण खेळणार आहे पहिलं? संगीता?
नहीं नहीं, स्टार्टिंग.
तो बताओ.
मैं गेम बताऊं?
हाँ, मैं बाजू में ही हूँ.
तीस सेकंदाचा गेम आहे. टायमर लावायचा आपण तीस सेकंदाचा. तीस सेकंदामध्ये पटपट पटपट पट टाकायला चालू करायचं. तीन पडलं की हे कॉईन घ्यायचं, तीन वरती ठेवायचं. तीन.
तीन आया तो तीन.
हाँ.
अच्छा, चार आया तो चार, पांच आया तो पांच. ओके, डन, आगे चलो, बढ़ो.
Yes, yes.
आगे आगे.
आगे बढ़ो.
थांब जरा, मी विसरले.
देखो,
तीस सेकंड में जितने नंबर तुम्हारे होंगे उतना टोटल होगा.
तीस सेकंड में जितनी बार तू फेंकेगी, इसने कॉइन भी बहुत कम लिए हैं.
हाँ, और चाहिए क्या?
हाँ, इसमें और लगेंगे क्योंकि और ए, सुनो यार.
नहीं तो मैं छोले लेके आती हूँ, छोले, छोले लेके आती हूँ.
सुनो सुनो, मैं क्या बोल रही हूँ, मेरी पूरी बात सुनो.
उसको दे दे.
अभी सपोज हो गया. हाँ, गेम ये है कि अगर इसमें से एक घर भी खाली नहीं रहना, आपके पास एक, दो, तीन, चार, पाँच, छह, छह के छह डाइस पे आने ही चाहिए. समझो इसमें से तेरे पांच आए और एक नहीं है तो तू आउट है. तेरे सबके एक एक आए हैं तो वेल एंड गुड. सपोज एक चार बार आया और तीन तीन बार आया और बाकी ये सब एक एक बार आए, वो सब गिना जाएगा, पेपर में लिखा जाएगा. जिसके सबसे ज्यादा होंगे वो तीन जो रहेंगे, उन तीनों में फिर से एक बार एक एक डाइस डालेंगे.
तू सेकंड लगा, मैं वो लेती वीडियो मैं लूं?
पाच. तिने ना विचार करून कप ठेवले तर संगीता, बहुत सोच समझ के उसने कप रखे हैं.
हा, बघ बरोबर.
मैंने पहले ही बोला ना, देख के नहीं रखना.
पटपट जरा, पटपट.
मैंने पूछा उन्हें.
फास्ट मध्ये. ओहो, पाच.
कारण तेच जर का पडलं तर ते कप डबल झालं तर
जाई. ये लवकर लवकर, फास्ट फास्ट.
ये क्या छह और एक तो आता ही नहीं है कभी. आज छह और एक ही आ रहा है, ये तो गलत है.
फास्ट फास्ट फास्ट, तीन.
कोई बात नहीं, आ सकता है, ऐसा कुछ नहीं है.
नहीं, हमारा तो कभी नहीं आता एक और छह, जब हम लूडो खेलते हैं.
स्टॉप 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 स्टॉप, झाला.
नहीं आता ना.
झाला.
झाला का झाला?
तीन बाजूला काढा. एक झिरो काउंट. हुशार आहे बाई.
हा.
उसने देख के तो रखे भाई.
काउंट आहेत हे हा?
किती बापरे बघ.
तीन तीन सहा, तीन त्रिक नऊ, एक दहा.
बाप
काउंट आले दहा आणि डबलचे तर वेगळे.
सहा. हाय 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 हाय. डबल काउंट.
बारा आणि दहा, सव्वीस.
दहा, अकरा, बारा.
मैं नहीं खेलता, मैं मैं नहीं.
हम भी नहीं खेल रहे भाई, हमें तो डिप्रेशन जैसा शुरू हो गया.
अरे नहीं रे.
बारह दूनी चौबीस.
आणि दहा चौतीस.
वो इससे ना कोई बीट करे.
थोडक्यात हा गेम काय होता ते मी तुम्हाला इथे सांगते. एका पेपरवरती सहा सर्कल केलेले होते. प्रत्येक सर्कलमध्ये थंडीशी रिलेटेड कपड्यांची नावं लिहिलेली होती आणि तीन ग्लास होते. त्या तिन्ही ग्लासच्या पाठच्या साईडला एकावरती काउंट, एकावरती झिरो काउंट, एकावरती डबल काउंट असं लिहिलेलं होतं आणि डायस घ्यायचा आहे, खेळायचा आहे. जे नंबर पडतील त्या नंबरवर सर्कल सर्कलवरती आपल्याला अ, तेवढे म्हणजे जितके पडले, समजा दोन पडले, तीन पडले, तर तितके छोले उचलून तिथे ठेवायचे आहेत किंवा कॉईन्स ठेवायचे आहेत. रिकाम्या सर्कलमध्ये जे बसतील ना ते आपण काउंट नाही करणार, ते गेममधून आऊट झाले छोले किंवा ते अ, नाणी काढून टाकायचे आहेत. आणि ग्लासमध्ये जे येतील ना ते काउंट करायचे आहे. मग ज्यामध्ये डबल काउंट आहे तो नंबर डबल होणार आणि जो सिंगल आहे तो सिंगलच राहणार, झिरो मात्र काउंटच नाही होणार. अशा पद्धतीने जिचा काउंट जास्त असेल ती विनर असेल. तर हा नक्की मैत्रिणीनो गेम खेळून बघा, खूप भारी आहे.
अच्छा है.
काउंट नहीं है, काउंट वाले.
Winner Sangeeta is a winner first and second Priya Sonone is the second.
hello
ये मेरा दिल.
हॅलो, हा बोल.
या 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 या.
येते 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 येते.
बेटा मैंने पता क्या गेम खेला, क्या सोचा मैंने, अगर काउंट हो, ये
हो बाळा, बाळा येतेच.
स्ट्रेटेजी सुनो इसकी स्ट्रेटेजी.
मैंने सोचा अगर काउंट हुआ तो सिक्स काउंट होगा, मैंने काउंट में सिक्स रखा और डबल रखा.
और पांच में डबल रखा. मैंने उसको भी वही बोला था कि पांच में डबल रखो, क्योंकि छह आने के चांस कम रहते हैं, पांच के ज्यादा रहते हैं.
और मेरी जान, ओ मेरी जान, मेरे सीने में.
चलता है चलता है.
जाऊ का?
Thank you thank you girls, thank you girls, thank you.
Bye bye kitty party.
बस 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 हो गया, बस हो गया. Thank you, जल्दी मिलेंगे. Bye bye bye. आत्ता जस्ट सगळ्या गेल्या, सात वाजून दहा मिनिटं होत आहेत. मस्त वाटलं, खूप दिवसांनी आमची अशी पार्टी झाली. खरं तर ही माझी पार्टी पेंडिंग होती. आणि आता हा सारा पसारा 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 पसारा. हळदी कुंकुम पण केलंय, मार्गशीर्ष महिना आणि शुक्रवार म्हणून. तसंही सगळ्या लक्ष्मी घरी आलेल्याच होत्या, तर मी आपलं हळदी कुंकू करून घेतलं मस्त. आणि आमच्याकडे कसं असतं, विनर्स लोकांना दोघांना प्राईज द्यायचं असतं, पण मी सगळ्यांनाच दिलं, छोटंसं का असेना, पण म्हटलं चला देऊया आपण. आणि आता हा पसारा आवरायचा आहे. करताना अगदी जोश जोशमध्ये छान वाटत होतं. ठीक आहे, आता आम्ही गेम खेळणार आहोत. जो काही किटीचा गेम होता तो आता गेम आम्ही तिघं खेळणार आहोत. आणि प्रितीश, प्रितीश तुला कळलंय ना हा गेम? मला फक्त पप्पांना समजावून सांगायचंय. हा चेहरा मी डायरेक्ट रात्री झोपतानाच धुणार. आवडतं मला असं हळदी कुंकू.
चल, थ्री टू वन स्टार्ट. बाप रे, काय Shubh Jindagi से लकी, बाप रे.
मैत्रिणींनो, ज्यांची मुलं टीनेजमध्ये आहेत किंवा ही अशी यंग होत आहेत त्यांच्यासाठी मला इथे एक सांगावंसं वाटतंय की आपण आईवडिलांनी मुलांना हा क्वालिटी टाईम देणं खूप गरजेचं असतं. आणि हे मी आजचं फक्त व्हिडिओमध्ये शेअर करते आहे, पण आम्ही जाणून बुजून हे रोज करत असतो. अगदी दहा मिनटं का होईना, पण त्याच्याजवळ यायचं, त्याच्या रूममध्ये स्पेंड करायचं तिघांनी मिळून, बरं का, हा आमचा नियम आहे. आणि हे जे एज आहे ना प्रितीशचं, तो यंग होतो आहे आणि अगदी वल्नरेबल एज असतं हे. या एजमध्ये आपण आईवडिलांनी रिअश्युरन्स करणं त्यांना की त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि अगदी त्याच्या ज्या काही इन्सिक्युरिटीज असतील त्या दूर करून एक छान असं वंडरफुल रिस्पेक्टफुल यंग मॅन बनवणं हे आपलं काम आहे आणि हे आम्ही जाणून बुजून करत असतो. चला मैत्रिणींनो, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.